आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये कारण आत्मा मालिक मध्ये एकाच छताखाली मिळते कोचिंग निवास ध्यान भोजन अभ्यासिका अद्ययावत जिम स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगण नीट आयआयटी जेई मेन्स आणि ॲडव्हान्स एम सी टी या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज कोकमठाण तालुका कोपरगाव जिल्हा अहमदनगर संपर्क क्रमांक शहाऐंशी एकोणसत्तर साठ शून्य सात शून्य शून्य जय श्रीराम आहे हात हातवर करा बघ प्रभु श्रीरामांच्या हाती काय काय का का आणि लोखंडेंच्या हाती काय आहे लोखंडेंच्या हाती काय आहे आणि आता या मतदारसंघामध्ये मोदीजींच्या हाती काय काय मग लोखंडे मत दिला म्हणते ते कोणाला मिळत कोणाला मिळत कोण प्रधानमंत्री आहे कोण विकास करू शकत कोण देशाला पुढे नेऊ शकत कोणाला चारशे पार मोदी चा मोदीजींना न्यायचं आहे मग या ठिकाणी महिलांचा जास्त समर्थन मोदीजींना आहे लोकांना या ठिकाणी मतदारसंघामध्ये मिळालाय या धनुष्य बाळाची दाबली की थेट शिर्डी मतदारसंघ मोदीजींच्या चारशे पारच्या रांगेत जाऊन बसणार रा आहे बंद भगिनी आज आपण पाहू शकतो देशामध्ये दे, मोदीजींच्या नेतृत्वात एक मोठी आघाडी तयार झाली आहे महायुती तयार झाली आहे आपल्या महायुतीच इंजिन मोदीजी आहे पॉवरफुल इंजिन आहे त्या महायुतीला वेगवेगळ्या पोग्या लागल्या आमचे एकनाथरावजी शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेना अजितदादा पवारांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे आमची आहे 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 रेल क्रांती वेगवेगळे बोगीच्या रूपानं आपल्या या इंजिन सोबत आहे आणि ही ट्रेन कशी आहे ही विकासाची ट्रेन आहे दीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला अल्पसंख्याक ओबीसी भटके विमुक्त सगळ्यांना आपल्या ट्रेन मध्ये कारण मोदीजीचा नाराय सबका साथ सबका विकास त्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन मोदीजींची ट्रेन आहे पण बंद बघिनी नो या ठिकाणी दुसरी ट्रेन कशी आहे ती राहुल गांधींची आहे त्या ट्रेनला नाही नाहीये राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे इकडे आमचे पवार साहेब म्हणतात तुम्ही इंजिन नाही आहे पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे लालू प्रसाद यादव म्हणतात मी इंजिन आहे मुलायम सिंगांचा स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे यांच्याकडे डब्बे नाहीच केवळ इंजिनच आहे मला सांगा इंजिन मध्ये ड्रायव्हर सोडून कोणाला बसायला जागा असते का सामान्य माणूस इंजिन मध्ये बसू शकतो का हे असे इंजिन आहे यांच्या राहुल गांधींच्या इंजिन मध्ये सोनियाजी राहुलजी आणि प्रियंकाला जागा आहे उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये तुम्हाला जागा नाही शिंदे साहेबांनाही जागा नाही फक्त आदित्य ठाकरेंना जागा आहे पवार साहेबांच्या इंजिन मध्ये अजित दादांना जागा नाही आहे फक्त सुप्रिया ताईंना जागा आहे त्यामुळे हे इंजिन कसे आहे एक जण त्या ठिकाणी राहुल गांधी इंजिन दिल्लीकडे ओढतो साहेब बारामतीकडे ओढतात उद्धव ठाकरे मुंबईकडे ओढतात स्टॅलिन दक्षिणेकडे ओढतात त्यामुळे यांचं इंजिन जागेन हलवतही नाही डोलतही नाही चालवतही नाही ठप्प झालेलं इंजिन हे त्या ठिकाणी आहे आणि मी तुम्हाला विनंती करतो धनुष्य बाळाची बटन दाबल्याबरोबर आमच्या सदाभाऊ लोखंडेचा डब्बा देखील मोदीजींच्या इंजिन ला जोडला जाईल आणि अख्खी शिर्डीच्या डब्यात कसं विकासाच्या वाटेवर निघेल आणि म्हणून हे निवडणूक आपल्या सगळ्यांकरता अत्यंत महत्त्वाची निवडणूक आहे आपल्या विखे पाटील साहेबांनी सांगितलं महायुतीचं सरकार आल्यानंतर आणि त्याच्यातल्या मोदीजींच्या सरकारने कशा प्रकारे विकास केलाय आपण सगळ्यांनी बघितला आहे निवंडेच पाणी जात असताना त्या ठिकाणी जल्लोष करणारे शेतकरी आम्ही बघितले माझ्या जन्माच्या आधी सुरू झालेला प्रोजेक्ट पण तो पूर्ण करण्याकरता महायुती आणि मोदीजी यावे लागले एवढा काळ त्याच्यामध्ये गेला बंद बघिले आणि आज मी तुम्हाला सांगतो माननीय मोदीजी आणि आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये केवळ नगर जिल्हाच नाही या संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातले जेवढे सिंचनाचे प्रकल्प आहेत ते आम्ही पूर्ण करतोय आणि एवढंच नाही तर हा जो अजून वाद तयार होतो मराठवाड्यामध्ये आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये हा सगळा वाद संपवण्याकरता त्या ठिकाणी वाहून जाणार पाणी हे गोदावरीच्या खोऱ्यामध्ये आणण्याचं काम देखील हीच सरकार या ठिकाणी करणार आहे आणि आमच्या शेतकऱ्याला सुजलाम सुफलामंदी करणार आहोत कारण आमच्या पाठीशी माननीय मोदीजी आहेत आज मोदीजींनी आपण बघितलं गेल्या दहा वर्षामध्ये वीस कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे त्यांना पक्क घर दिलं गेल्या दहा वर्षामध्ये पंचावन कोटी लोक को, ज्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांना शौचालय दिलं पन्नास कोटी लोक को, ज्या घरच्या माऊली चुलीवर स्वयंपाक करायच्या त्यांना गॅस सिलेंडर दिलं साठ कोटी लोक को, जिथे माऊली हंडा घेऊन नदीवर जायच्या विहिरीवर जायच्या त्यांच्या घरी शुद्ध पिण्याचं पाणी दिलं पंचावन्न कोटी लोक को, यांना पाच लाखापर्यंतचा इलाज मोफत दिला पन्नास कोटीच्या वर आमच्या तरुणाईला या ठिकाणी मुद्राचं लोन दिलं दहा लाखापर्यंत त्याला कुठलाही गॅरंटर नाही आणि याच्यामध्ये एकतीस कोटी आमच्या माय मावली भगिनी आहेत की ज्यांना पायावर उभं करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी केलं कारण मोदीजी म्हणतात एक पुरुष पायावर उभा राहतो तर पुरुषच पायावर उभा राहतो पण एक महिला पायावर उभी राहते संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो आणि म्हणून लाख बचत गटाच्या माध्यमात आठ लाख कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी महिलांच्या करता दिले आणि मी या निमित्ताने सांगू इच्छितो मंचावरच्या आमच्या सगळ्या नेत्यांना आता आपल्या मंचावर महिला कमी दिसतात पण मोदीजींनी आता ही सोय ठेवली नाही दोन हजार सव्वीस नंतर अर्धा मंच रिकामा करावा लागेल आणि आमच्या माय माउलींना बसावं लागेल कारण दोन हजार सव्वीस नंतर विधानसभेत टक्के महिला आमदार होणार आणि लोकसभेत महिला खासदार होणार हे किमया देखील माननीय मोदीजींनी करून दाखवली आरोप आपल्या सिनियर सिटीजन्स करता त्या ठिकाणी मोदीजींनी सत्तर वर्षाचा वर्च असेल सर्व उपचार मोफत या ठिकाणी वयोश्री योजनेच्या अंतर्गत कानाची मशीन पाहिजे मोफत चवळी पाहिजे मोफत स्टीक पाहिजे मोफत चष्मा पाहिजे मोफत कमोड पाहिजे मोफत सर्व प्रकारच्या वस्तू सिनियर सिटीजन ला ज्या पाहिजे त्या मोफत देण्याचं काम मोदीजींनी या ठिकाणी केलं आणि आज आपण पाहू शकतो दिव्यांगांना देखील इतक्या मोठ्या प्रमाणात नवीन प्रकारचे पाय असतील हात असतील हे त्या ठिकाणी दिले जे दिव्यांग चालू शकत नव्हते आज मोटरसायकल ला किक मारून मोटरसायकल चालवण्याचं काम ते करतात अशा प्रकारे समाजातल्या गरीबांना प्रत्येक व्यक्तीला मोदीजींनी साथ दिली ऐंशी कोटी लोकांना दोन हजार वीस साला मोफत रेशन देण्याचं काम मोदीजींनी केलं आणि सांगितलं पुढचे पाच वर्ष देखील मोफत रेशन या ठिकाणी देण्यात येईल आणि तुम्हाला मी आठवण करून देतो जास्त दूरचा काळ काळ वर्षापूर्वीचा तुम्ही आठवा कोविडचा काळ तुम्ही आठवा ज्या काळामध्ये आपल्या नातेवाईकाच्या घरी जाण्याची देखील चोरी होती मौत मिट्टीला देखील आपण जाऊ शकत नव्हतो अशी अवस्था होती आणि जग म्हणायचं एकशे चाळीस कोटीचा भारत कमीत कमी पंचवीस तीस कोटी लोक तरी मरतील आता भारताला कोणी वाचवू शकत नाही अशा काळामध्ये भारतीयांना दोन वेळा ती लस दिली आणि आम्हाला जिवंत ठेवण्याचं काम माननीय मोदीजींनी केलं मोदीजी बसते तर आपले आपलं स्वकीय परिवारजन किती लोक आपल्यातून निघून गेले असते गे मशा मोदीजींना आशीर्वाद देण्याची वेळ ही नाही तर कुठली हा माझा तुम्हाला सवाल आहे मला सांगा एखादा तरी एक रुपया इंजेक्शन करता लसी करता मोदीजींनी बघितला का सांगा कोणीतरी एक रुपया दिला का सांगा हात वर करून कोणीतरी एक रुपया दिला का नाही दिला कोणी एक रुपया दिला नाही पण तुमच्यापर्यंत लस पोचली एकशे चाळीस कोटी लोकांपर्यंत ही लस पोचवून माननीय मोदीजींनी प्रत्येकाला जगवण्याचं काम हे या ठिकाणी केलं आणि म्हणून बंधू भगिनी आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत ते केवळ आणि केवळ मोदीजींमुळे मोदीजींच्या माध्यमात ही लस आपल्याला मिळाली आणि म्हणून आपण या ठिकाणी जिवंत आहोत आणि म्हणून बंधू भगिनी आज याचं उत्तर होण्याची वेळ आली आहे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी हे जे काही काम झालंय या कामा करता आशीर्वाद देण्याची वेळ आली आहे आणि आशीर्वाद देण्याकरता या मतदारसंघामध्ये आपल्याला धनुष्य पाठ मिळालाय धनुष्य बाळाचे बटन दाबली की थेट मोदीजींना आशीर्वाद हा त्या ठिकाणी मिळणार आहे आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे पंतप्रधानी एकीकडे मोदीजींचं सरकार आहे दुसरी आपले आपले सरकार आहे आता आपल्याला माहिती आहे शिर्डी सारख्या नगरी मध्ये मागच्याही काळात आपलं सरकार असताना आणि आता ही शिंदे साहेबांच्या नेतृत्वात होणारा परिवर्तन आपण बघतोय आता आपल्या विमानतळाच्या विस्ताराचं काम हे लवकरच सुरू होत आहे आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ तयार होत आहे तिथले भाविक वाढणार आहेत पर्यटक वाढणार आहेत व्यवसाय वाढणार आहे या सगळ्या गोष्टी या ठिकाणी विकास सरकारच्या होणार आहे आणि म्हणून आपण या ठिकाणी एवढीच विनंती करतो तेरा मे रोजी सकाळी आपण उठाव थेट आपल्या केंद्रावर जा धनुष्यबाणाचे बटन दाबा आणि त्या ठिकाणी आपला आशीर्वाद मोदीजींना द्या एवढीच आपल्या सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र